चाळीसगावात बहुजन समाज जोडो परिवर्तन यात्रेची भव्यसभा. वामन मेश्राम यांच्या मार्गदर्शनाने बहुजन समाजात नवचैतन्य. चाळीसगाव दि. 27 फेब्रुवारी 2025. बहुजन समाज जोडो परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून चाळीसगाव शहरात एका ऐतिहासिक सभेचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे झालेल्या या सभेला SC, ST, OBC आणि अल्पसंख्याक समाजातील हजारो बांधवांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली. सभेचा उद्देश आणि वातावरण. या सभेचा मुख्य उद्देश बहुजन समाजाला त्यांच्या हक्कांविषयी जागरूक करणे, समाजात एकता निर्माण करणे आणि सामाजिक न्यायासाठी लढा देणे हा होता. सभेच्या ठिकाणी एक उत्साही वातावरण होते. उपस्थितांच्या चेहऱ्यावर सामाजिक बदलाची आणि न्यायाची तीव्र इच्छा स्पष्टपणे दिसून येत होती. वामन मेश्राम यांचे प्रभावी मार्गदर्शन. सभेचे प्रमुख वक्ते माननीय वामन मेश्राम यांनी आपल्या ओजस्वी वाणीतून बहुजन समाजाच्या विविध प्रश्नांवर आणि त्यांच्या हक्कांविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी समाजात एकता आणि न्यायासाठी लढण्याचे महत्त्व विशद केले. त्यांच्या प्रभावी भाषणाने उपस्थितांमध्ये नवचैतन्य आणि प्रेरणा निर्माण झाली. त्यांनी सामाजिक आणि राजकीय विषयांवर सखोल विश्लेषण करून उपस्थितांना मार्गदर्शन केले. जनआंदोलन निधी अर्पण. सभेदरम्यान उपस्थितांनी माननीय वामन मेश्राम यांना 33,000 रुपये जनआंदोलन निधी अर्पण केला. हा निधी बहुजन समाजाच्या हक्कांसाठी आणि सामाजिक न्यायासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून देण्यात आला. उपस्थिती आणि सहभाग. या सभेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तरुण बौद्ध मंडळ, भीमनगर मित्र मंडळ, भीमशक्ती मित्र मंडळ, सुवर्णाताई नगर, संविधान नगर, मातोश्री रमाई नगर, आनंदवाडी, पंचशील नगर, प्रबुद्ध नगर आणि मिलिंद नगर या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, महिला आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेचा परिणाम आणि महत्त्व. या सभेमुळे चाळीसगाव आणि परिसरातील बहुजन समाजात नवचैतन्य निर्माण झाले आहे. सामाजिक आणि राजकीय विषयांवर चर्चा करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध झाले. या सभेमुळे बहुजन समाजाच्या हक्कांसाठी आणि सामाजिक न्यायासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला नवीन ऊर्जा मिळाली आहे. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.